आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
कुठलीच सोयीसुविधा नसणारे एक असेही एसटी स्टँड सातारा जिल्हा खटाव तालुका वडूज आगाराच्या अंतर्गत येणारे तसेच ग्रामीण भागातील विद्यार्थी व नागरिकांना महत्त्वाचे असून जवळपासच्या वाड्यावस्तीतील प्रवाशांना मोठ्या शहराला जाण्यासाठी मायणी येथील एसटी स्टँडमध्ये यावे लागते. या एसटी स्टँडमधून सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर अशा मार्गाने जाण्यासाठी एसटी स्टँडचा वापर करावाच लागतो. या स्टँडमध्ये मोठ्या प्रमाणात जवळपासच्या खेड्यातील महिलाही कामानिमित्त मायणी येथे एसटीने येत असतात. परंतु या एसटी स्टँडमध्ये लाखो रुपये खर्च करून प्रसाधनगृह महिलांसाठी बांधण्यात आले आहे आणि त्याला कुलूप लावून ठेवण्यात आले आहे. या एसटी स्टँडमध्ये येणाऱ्या प्रवाशांची मोठ्या प्रमाणात प्रसाधनगृह अभावी महिला व पुरुषांची गैरसोय होते. इतकंच नव्हे तर या एसटी स्टँडमध्ये येणाऱ्या प्रवाशांना पिण्याचे पाणीसुद्धा बिसलरीच्या बाटल्या विकत घेऊन आपली तहान भागवावी लागते. एसटी स्टँडमध्ये मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गैरसोय होतेच होते, त्याचबरोबर प्रवाशांची लूट होतानाही दिसत आहे. महत्त्वाच्या बाबीकडे वडूज आगार प्रमुख, सातारा डिव्हिजन इन्चार्ज किंवा डिव्हिजन प्रमुख यांनी या बाबीकडे कानाडोळा केल्याचे दिसत आहे. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.